सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, kopargaon.
आज आपण chatrapati shivaji महाराजांच्या rajyabhishek दिन दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी जमलो. या कार्यक्रमानिमित्त जे सर्व दाम्पत्य या ठिकाणी अभिषेक असेल, पूजेसाठी या ठिकाणी ज्यांनी सहभाग घेतला त्यांचा मनापासून आभार मानतो. आपल्या सर्वांना rajyabhishek दिनाच्या खूप खूप शुभेच्छा दे देतो. आजच्या दिवशी महाराजांचा rajyabhishek होऊन त्यांनी हिंदवी स्वराज स्थापन करण्याचं काम त्या ठिकाणी चालू केलं, म्हणून आजच्या दिवसाचं फार महत्त्व त्या ठिकाणी आहे. मी परत एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.